श्री स्वामी समर्थ. मराठी जगत या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आजचा आपला व्हिडिओचा विषय असा आहे की श्री स्वामी समर्थांनी त्यांच्या काळामध्ये अनेक लोकांवर त्यांचा आशीर्वादाचा हात ठेवला. अनेक लोकांच्या आयुष्यातील प्रश्न श्री स्वामी समर्थाने चुटकीसारखे सोडवले. त्यातीलच एक कथा आज आपण ऐकणार आहोत. तर कथेला सुरुवात करूया. तर श्री स्वामी समर्थ जेव्हा अक्कलकोटला होते तेव्हा अक्कलकोटला खूप दुष्काळ पडला होता आणि त्या दुष्काळामुळे, त्या पावसाअभावामुळे शेतातील पिके वाळू लागली होती आणि या शेतावर अवलंबून असणारे आपले शेतकरी यांना खूप चिंता वाटू लागली. शेतकऱ्यांना आपले पिके बघून खूप वाईट वाटू लागले, पण ते करतील तरी काय, म्हणून त्यांनी स्वामी समर्थांकडे धाव घेतली व आपल्या शेतीसाठी भीक ते मागू लागले. श्री स्वामी समर्थांकडे त्यांनी खूप प्रार्थना केली, आळवणी केली आणि स्वामी समर्थांना सर्व शेतकरी म्हणू लागले की स्वामी, पाऊस पाण्याअभावी पिके जळून चाललीत हो, आपल्या कृपेने पाऊस पडावा अशी आमची खूप इच्छा आहे, यासाठी आम्ही तुमची प्रार्थना करीत आहोत. तेव्हा स्वामी म्हणाले की मी तुम्हाला एक उपाय सांगतो, ते म्हणजे पर्जन्य सूक्त आणि रेणुका सहस्त्रनामाचे पाठ तुम्ही सुरू करा. आणि त्याचप्रमाणे श्री स्वामी समर्थांचे जे म्हणणे होते, स्वामी समर्थांनी जे सांगितले होते तेच सर्व शेतकऱ्यांनी सुरू केले. पर्जन्य सूक्त आणि रेणुका सहस्त्रनामाचे पाठ त्यांनी सुरू केले. त्यानंतर काही दिवसांनी जेव्हा स्वामी जेऊरला गेले, त्या गावी एक शंकराचं मोठं मंदिर आहे. त्या मंदिरात ते गेले आणि रागाने महादेवाला म्हणाले, तुम्ही पाऊस का पाडत नाही हो? असे म्हणून स्वामी तिथून निघून गेले आणि पुढे वळसंग नावाच्या गावी गेले. तिथल्या लोकांनीही स्वामींना हीच प्रार्थना केली की आम्ही आता शेतीमध्ये खूप मेहनत घेतली, शेतीसाठी खूप प्रयत्न केले, पण पर्जन्याअभावी, पावसाअभावी आमचं काहीही चालत नाही. तेव्हा स्वामी काही बोलले नाही, पण जवळच्या शंकराच्या मंदिरात गेले आणि रागारागाने म्हणाले, तुम्ही पाऊस का पाडत नाही, तुम्हाला हरभरे हवेत का? असे म्हणून स्वामींनी हरभरे मागितले आणि ते हरभरे शंकर पार्वतीच्या मूर्तीवर उडवले. त्याचवेळी जोराचा वारा सुटला आणि आकाशामध्ये विजा चमकू लागल्या आणि काय आश्चर्य, थोड्याच वेळात मुसळधार पाऊस सुरू झाला आणि शेतकऱ्यांना सुद्धा फार आनंद झाला आणि सर्व शेतकऱ्यांनी स्वामींचे पाय धरले आणि त्यांचे खूप खूप आभार मानले. अशा प्रकारे आपले श्री स्वामी समर्थ दीनदयाळू आहे, ते प्रत्येकाचे कैवारी आहे. त्यांनी अनेकांचे दुःख हरले, अनेकांना त्रासातून मुक्तता दिली. अशा प्रकारे श्री स्वामी समर्थांचा आशीर्वाद आपणा सर्वांवर राहो हीच श्री स्वामी समर्थांच्या चरणी प्रार्थना. आणि अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला नक्की भेट देत राहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला सुद्धा विसरू नका. धन्यवाद.